तुम्ही याआधी पराठे खूप खाल्ले असतील आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे खाल्ले असतील, परंतु या पद्धतीने मस्त गुबगुबीत खरपूस भरपूर सारणाचा आणि चवीला अतिशय भन्नाट असा कांदा बेसन पराठा कधीच खाल्ला नसेल. हा पराठा करायला सोपा आहे आणि चवीला एवढा भन्नाट लागतो ना की तुम्ही कचोरी समोसे खाणेसुद्धा विसरून जाल. तर हा पराठा कसा करायचा त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आता हे पराठे करण्यासाठी इथे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपण रेग्युलर चपातीसाठी जे पीठ वापरतो तेच पीठ घेतलं आहे. यामध्ये रवा, बेसन वगैरे काहीही टाकायचं नाही. गव्हाच्या पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, नंतर मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण जसं चपातीला पीठ मळतो त्या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं. खूप जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलसरसुद्धा नाही. तर बघा, अगदी चपातीला मळतो त्या पद्धतीने हे पीठ इथे मळून घेतलं आहे. आता पीठ अशा पद्धतीने मळून घेतलं की या पिठावरती थोडंसं तेल टाकायचं आणि ते तेल या पिठाच्या सगळ्या गोळ्याला व्यवस्थित लावून घ्यायचं. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून एक 10 मिनिटासाठी हे पीठ आपण मुरू देणार आहोत. आणि आता तोपर्यंत आपण पराठ्याच्या सारणाची तयारी करूया. तर पराठ्याचं सारण करण्यासाठी इथे मी एक 6 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. तर आता हे कांदे जे आहेत ते आपल्याला कापून घ्यायचे. सुरुवातीला कांद्याचा समोरचा भाग, देठाचा भाग कापून घ्यायचा. कांद्याचे 2 तुकडे करायचे आणि कांद्याची जी साल असते ती सुद्धा काढून घ्यायची अशा पद्धतीने. आणि त्यानंतर कांदा अशा पद्धतीने पातळ आणि लांबसर कापून घ्यायचा. कांदा खूप जास्त जाड कापायचा नाही आणि खूप जास्त मोठे कांदेसुद्धा घ्यायचे नाहीत, मध्यम आकाराचे कांदे आपल्याला घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने सगळे कांदे इथे मी कापून घेतले. आता पराठ्याचं सारण तयार करण्यासाठी कढईमध्ये एक पळी तेल घालायचं. या सारणासाठी तेलसुद्धा जास्त लागत नाही. तेल छान कडकडीत गरम झालं की एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी मस्त अशी तडतडली की 1 चमचा जिरे आणि 1 चमचा बडीसोप घालायची आहे. बडीसोपमुळे खूप छान चव येते या सारणाला. त्यानंतर लांबसर कापून घेतलेले सर्व कांदे यामध्ये टाकायचे. कांदे फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून छान मोकळे करून घ्यायचे. कांदे छान मोकळे करून घेतलेले आहेत बघा. तर आता यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आणि कांदा छान गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. तर बघा, कांदा छान गुलाबीसर रंगाचा आणि मऊसर होईपर्यंत परतून घेतला. आता यापेक्षा जास्त डार्क रंगाचा होईपर्यंत कांदा नाही परतायचा. आता यामध्ये छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धनेपूड आणि 1 चमचा गरम मसाला, जो कुठला गरम मसाला तुम्ही वापरत असाल तो टाकायचा आहे. आणि 1 चमचा आमचूर पावडर घालायची आहे. आमचूर पावडर नसेल तर लिंबाचा रस टाकू शकता. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळे मसाले कांद्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेतले की मी 1 वाटी डाळीचं पीठ म्हणजे बेसन घेतलं आहे. तर आता हे बेसन कांद्यावरती टाकून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि मीठ टाकल्यानंतर आता हे बेसन जे आहे हे या कांद्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाणी वगैरे काहीही टाकायचं नाही. कांद्याचा जो ओलसरपणा असतो त्यामध्येच हे बेसन व्यवस्थित मिक्स होते आणि शिजते सुद्धा. तर याच्यावरती दुसरं पाणी वगैरे आपल्याला काही टाकायचं नाही, नाहीतर आपलं सारण खूप चिकट होईल आणि चिकट सारण आपल्याला नको आहे. तर बेसन मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं. 3 ते 4 मिनिटे मीडियम गॅसवर वाफ काढायची. तर या सारणाला 3 ते 4 मिनिटे मीडियम गॅसवरती वाफ काढून घेतली आणि वाफेमध्ये मस्त असं बेसन शिजलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर पराठ्याचं मस्त खमंग चमचमीत असं सारण इथे तयार आहे. आता यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आता हे सारण आपण कढईमधून काढून ताटामध्ये काढायचं आहे, जेणेकरून हे सारण थंड झालं पाहिजे. तर तुम्ही इथे बघू शकता किती मस्त चटकदार असं सारण इथे तयार आहे. तोपर्यंत आता आपलं गव्हाचं पीठसुद्धा मुरलेलं आहे. बघा पीठ छान मुरलेलं आहे, मस्त मऊसूत असं झालेलं आहे. तर हे पीठ पुन्हा एकदा थोडंसं मळून घ्यायचं अशा पद्धतीने आणि आपण चपातीला घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे पराठा करण्यासाठी, कारण पराठ्यामध्ये भरपूर सारण भरले जाते आणि खूप छोटा गोळा घेतला जर पराठा व्यवस्थित लाटता येणार नाही. तर आता हा पिठाचा गोळा गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि याची एकसारखी अशी चपाती लाटून घ्यायची. याला तेल वगैरे काहीही लावायचं नाही, फक्त गव्हाचं कोरडं पीठ लावून एकसारखी अशी चपाती इथे मी लाटून घेतली. आता चपाती लाटून झाल्यानंतर आपण तयार केलेलं जे कांदा आणि बेसनाचं सारण आहे ते या चपातीवरती अशा पद्धतीने भरपूर असं पसरवून घ्यायचं. फक्त चपातीच्या ज्या कडा आहेत त्या मोकळ्या ठेवायच्या आणि आतल्या बाजूने हे सारण पसरवून घ्यायचं. त्यानंतर सुरीने चपाती मधोमध अशा पद्धतीने कट करायची आणि चपाती अशा पद्धतीने त्रिकोणी आकारामध्ये फोल्ड करत जायचं आहे. व्यवस्थित असं प्रेस करायचं. पुन्हा एकदा ही चपाती अशा पद्धतीने फोल्ड करायची, पुन्हा व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. या पद्धतीने आपल्या पराठ्याला भरपूर असे लेयर्स पडतात आणि पराठा खायला खूप छान चविष्ट असा लागतो. तर बघा पुन्हा एकदा चपाती अशा पद्धतीने फोल्ड करून घेतली. तर सर्व चपाती फोल्ड करून झाली की गव्हाचं कोरडं पीठ लावून पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायचा, खूप जास्त जोर देऊन जर तुम्ही पराठा लाटला तर मग पराठ्यामधलं सारण बाहेर येऊ शकते. तर बघा अशाच पद्धतीने त्रिकोणी आकारामध्ये हा पराठा आपण लाटून घेणार आहोत. पराठा उलटून सुद्धा लाटायचा आहे, नाहीतर मग एक बाजू पातळ आणि एक बाजू जाड होईल. तर बघा अशा पद्धतीने गुबगुबीत असा पराठा लाटून घ्यायचा आहे, खूप जास्त पातळ नाही करायचा. आता पराठा लाटून झाला आहे. तर पराठ्यावरती थोडीशी कलोंजी आणि बारीक कापलेली कोथिंबीर टाकून लाटून घ्यायचं आहे. आपण जेव्हा रेस्टॉरंटमध्ये पराठा ऑर्डर करतो त्यावर अशाच पद्धतीने कलोंजी आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली असते. तुमच्याकडे कलोंजी नसेल तर त्याऐवजी काळे किंवा पांढरे तीळ टाकू शकता. कलोंजी आणि कोथिंबीर टाकलं की लाटण्याने थोडंसं लाटून घ्यायचं, म्हणजे कलोंजी आणि कोथिंबीर पराठ्याला चिकटली पाहिजे.
आता पराठा शेकण्यासाठी गॅसवरती तवा गरम करून घेतला आणि गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. तर सुरुवातीला तेल वगैरे काहीही न लावता दोन्ही बाजूने अलट पलट करून हा पराठा आपल्याला छान खमंग शेकून घ्यायचा. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही, मीडियम फ्लेमवरती हा पराठा आपल्याला शेकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला पराठा मस्त खमंग आणि खरपूस झाला पाहिजे. तर अशाच पद्धतीने अलट पलट करत राहायचं आहे आणि दोन्ही बाजूने हा पराठा मस्त असा शेकून घ्यायचा. तर दोन्ही बाजूने पराठा व्यवस्थित असा शेकून झाला की नंतरच याला तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल किंवा तूप लावायचं आहे. तर बघा पराठा दोन्ही बाजूने व्यवस्थित असा शेकून झाला, मस्त खरपूस असा झालेला आहे. तर आता इथे मी पराठ्याला तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूपसुद्धा लावू शकता. पराठ्याला दोन्ही बाजूने तेल लावून घ्यायचं आणि पुन्हा अलटपलट करून मस्त खमंग आणि छान लालसर रंगाचा होईपर्यंत हा पराठा शेकून घ्यायचा. पराठा शेकताना थोडंसं संयमाने घ्यायचं आहे, जेणेकरून आपला पराठा मस्त खरपूस आणि खमंग असा लागला पाहिजे. तर बघा दोन्ही बाजूने अलटपलट करून मस्त खरपूस असा हा पराठा शेकून घेतला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे पराठेसुद्धा आपल्याला शेकून घ्यायचे आहेत. आपण तयार केलेल्या सारणामध्ये जवळपास 5 ते 6 एवढे पराठे तयार होतात. हा पराठासुद्धा सुरुवातीला तेल तूप वगैरे काही न लावता दोन्ही बाजूने अलटपलट करून मस्त खरपूस असा शेकून घ्यायचा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि पराठा छान असा शेकून झाला की नंतरच याला तेल किंवा तूप लावायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता पराठा छान असा शेकून झाला आहे. तर आता यालासुद्धा आपण तेल लावून घेऊया. तर दोन्ही बाजूने अलटपलट करून मस्त खरपूस आणि खमंग हा पराठासुद्धा इथे शेकून घेतला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता आपल्या पराठ्याचा रंग किती मस्त असा आलेला आहे. बघा खूप छान असा हा पराठा शेकून झालेला आहे. तर काढून घेऊया. तर आता हे गरमागरम पराठे तुम्ही तुमच्या आवडीच्या चटणीसोबत दह्यासोबत सर्व करू शकता. तर इथे तयार आहेत आपले मस्त गुबगुबीत खरपूस भरपूर सारणाचे चविष्ट खमंग असे कांदा बेसन पराठे. गरमागरम कांदा बेसन पराठा, वरतून साजूक तूप आणि सोबत दही, वाह क्या बात है. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने तुमच्या घरी कांदा बेसन पराठा नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.